नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम भाऊ आपलं परत एकदा स्वागत करतो आपल्या शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांचे आपल्या प्लॉटवर नजर होती. भरपूरांचे भरपूर असे प्रश्न आहेत, किती रोपं होते, माल किती झाला, त्यानंतर रेट कसा मिळाला, पहिल्या हातात माल तुम्हाला किती मिळाला, तर सगळ्या प्रश्नांची उत्तर आज मी देणार आहे. आपल्या या 14,000 रोपामध्ये म्हणजे 1 एकर 5 गुंठ्यामध्ये 14,000 आपण रोपं बसवली. त्या 14,000 रोपामध्ये आपल्याला किती माल मिळाला, त्यानंतर रेट काय मिळाला, आपले पैसे किती झाले, खर्च काय झालं, हे सगळं आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आधी आपण प्रश्नांची उत्तरे देऊ. भरपूर शेतकऱ्यांचे असे प्रश्न होते मला की विदाऊट वॉटर सोल्युबलमध्ये तुमचा प्लॉट येऊ शकतो का? तर शेतकरी मित्रांनो, खरबूज प्लॉट असा असतो, हे एक खादाड पीक आहे, याला तुम्ही जेवढं देसाल तेवढं कमी पडत असतं. त्यामुळं विदाऊट वॉटर सोल्युबल किंवा विदाऊट भेसळ डोस हे खरबूज पीक चांगलं येणं शक्य नाही आहे, साईज येणार नाही, भरपूर असे समस्या येत जातील, रोगराई येईन, प्लॉट ट्रेसमध्ये जाईन, अशा भरपूर असे समस्या तुम्हाला येत राहतील. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण आपल्या प्लॉटचं बोलूया. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की आपण हे 14,000 रोपं लावली होती 1 एकर 5 गुंठ्यामध्ये. याची लागवड होती 5.5 बाय 1.25. त्यानंतर ह्याचं प्रॉपर वरचं जे बेड होतं ते जवळपास 3 फुटाचं असल्यामुळं आपण 2 लॅटरल टाकल्यानं अशा पद्धतीनं आपण 14,000 रोपं ह्या प्लॉटमध्ये बसवली होती. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ह्या प्लॉटमध्ये जवळपास व्यापाऱ्याला जो 18 रुपयानं आपण जे माल दिलं होतं ते जवळपास 16 ते 16 टन आपण 18 रुपयानं माल दिलेला आहे. त्यानंतर जो पिकलेला माल आहे तो जवळपास 8 टन निघाला आहे, म्हणजे जवळपास सगळं आपलं 24 टन माल निघतं आहे या 1 एकर 5 गुंठ्यामध्ये 14,000 रोपामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, हिवाळी लागवड आहे. हिवाळी लागवडमध्ये डिसेंबरची लागवड असल्यामुळं ॲव्हरेज खूप कमी निघत असतात. माझ्या जवळ सोबतचे भरपूर असे शेतकरी आहेत, त्यांचे जवळपास ॲव्हरेज 17, 18, काहींना 15 असे निघलेत. पण आपण भरपूर ॲव्हरेज ह्या प्लॉटमध्ये काढाय. ज्यावेळेस आपली कटिंग चालू होती त्यावेळेस ह्या प्लॉटमध्ये एकसारखी साईज आणि सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित आणि चांगल्या होत्या. त्यानंतर खराब माल पण कमी नाही निघलं नाही, त्यामुळं आपल्याला ॲव्हरेज चांगलं मिळालं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, माझ्याकडून काही चुका झाल्या त्या पण मी तुम्हाला सांगतो. तर आपले मालाची तुम्हाला म्हणजे कच्चा माल जर तुमचा हुड्यामध्ये कोणी व्यापारी येत असेल तर तुम्ही ते माल देत चाला, कारण हुड्यामध्ये माल दिलेला तुमचं रिजेक्शनमध्ये एकही फळ निघणार नाही. फक्त फळ निघतील फळमाशीचे आणि जे क्रॅकिंग झालेले असे फळं. तर कच्चा माल हुरड्यात असलेला तुम्ही नक्कीच कोणी येत असेल व्यापारी का हुरड्यातला तर तुम्ही त्याला देऊन टाका, कारण त्यात तुमचा फायदा होत असतो. आणि दुसरी गोष्ट, पिकलेला माल ज्यावेळेस शेतकरी आपण सेल करतो म्हणजेच एखाद्या व्यापाऱ्याला देतो, तर खरबूज पीक असं आहे, एकदा पिकाला लागलं तर तो इतका पिकतो की आपल्याला काढता बोई कमी होत असते. म्हणजेच पिकलेला माल एक दिवस कधी उन्हात राहिला तर तो दुसऱ्या दिवशी पूर्ण नरम पडतो आणि नरम माल व्यापारी हा घेत नाही, त्यामुळं तो माल पूर्ण रिजेक्शनमध्ये जातो आणि त्याला कवडी मोलाचाही भाव मिळत नाही. आपल्याकडून अशा चुका झाल्या, आपण ज्या व्यापाऱ्याला हे माल दिला तर तो पिकेल माल घेणार नव्हता, त्यामुळं आपलं पिकेल माल भरपूर असं निघलं होतं. तर माझं सांगणं एवढंच आहे शेतकरी मित्रांनो की तुमचं हुरड्यात जर माल असेल आणि तुमचे 5-10 कॅरेट पिकले असेल तर तुम्ही तिथं सौदा करून तो माल एक दोन दिवसामध्ये हार्वेस्टिंग करून घ्या, जेणेकरून तुमचा चांगला चांगला प्रॉफिट आणि चांगला चांगला माल हे व्यापाऱ्याला चालला जाईल आणि तुमच्याकडे मागं माल राहणार नाही. जर मागं 4-5 टन माल असला तर काही हरकत नाही, ते तुम्ही हातावर विकू शकता. पण एका एकरचा असन, 2 एकरचा असन, खूप मोठा जर माल असन 20, 25, 40 टन, तर तुम्ही व्यापाऱ्याला कच्च्यामध्ये हुरड्यामध्ये देऊन टाका, ते तुमचं फायद्याचं आहे, पैसा भरपूर बनन. ह्या अशा चुकी जी माझ्याकडून चूक झाली ती तुम्ही नका करू. तर शेतकरी मित्रांनो, दुसरी गोष्ट, आपण या प्लॉटसाठी खूप असे कष्ट केलेले होते आणि त्या प्लॉटला आपल्याला मोबदला पण दिला आहे, भरपूर असा पैसा दिला आहे. म्हणजे जवळपास 16 टन हे 18च्या भावानं आणि 8 टन हे 15च्या भावानं. तर तुम्ही एका लावून घ्या की आपला पैसा किती झाला आहे. त्यात आपला खर्च हे 1,20,000 रुपये आहे आणि लेबर खर्च, गाडी भाडं असं सगळ्या गोष्टी कधी बघितलं तर आपल्याला जवळपास 1.5 लाखापर्यंत गेलं आहे. कारण मला लेबरला वन टाईममध्ये मी 20,000 रुपये दिलं आहे, जे कट करतात आपलं खरबूज बाहेर काढतात त्यांना, कारण आपलं थोडं ट्रान्सपोर्टला लांब असल्यामुळं आणि आपल्याला लेबरची शॉर्टिंग असल्यामुळं आपल्याला लेबर चार्ज खूप जास्त लागला आहे. तर येणाऱ्या टायमाला शेतकरी मित्रांनो आपण अजून एक चांगल्या तयारीनं सगळ्या गोष्टी प्रॉपर करून एक चांगला असा प्लॉट परत ह्याच्यात बसवणार आहोत. पण आता ते पुढे सीझनमध्ये म्हणजे डिसेंबरला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपली जी जर्नी होती ह्या प्लॉटची 3 महिन्याची, ही पूर्णपणे एकदम चांगली आणि सुखरूपपणे झालेली आहे.
तर ह्यात एक सांगायचं, हे आपलं घरचं रोप होतं, त्यामुळं आपल्याला जास्त काही प्रॉब्लेम आला नाही. आपण प्रॉपर घरच्या रोपाला सगळं नियोजन करून त्याची लावायची वेळ ह्या सगळ्या गोष्टी बघून आपण ह्याचं नियोजन केलं होतं. त्यामुळे ह्या प्लॉटनं एवढं आवरेज आणि एवढं क्वालिटीचं माल फेकलं आहे. आणि एक खरं सांगायचं म्हणजे आपलं खात्रीशीर होतं, कारण आपल्या डोळ्यासमोर आपलं रोप होतं. आपलं तर वेळोवेळी त्याला दिवसातून 3-4 वेळेस आपण त्या रोपाला बघत होतो, त्याच्यावर काय आलं काय नाही, त्याची मूळ बनली की नाही बनली, ह्या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित बघून आपण रोप तयार केलं होतं. त्यामुळं आपल्याला चांगलाच फायदा झाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझा नंबर मी दिलेलाच आहे, कमेंटमध्ये नंबर टाकून देईन. आज आपल्याला जवळपास 7 ते 8 शेतकऱ्यांनी आपल्याला रोप बुक करायचं सांगितलं आहे. म्हणजे आपण त्यांना येणाऱ्या डिसेंबरमध्ये हे रोप बनवून देणार आहोत. एकदम खात्रीशीर आणि एकदम प्रॉपर पद्धतीनं आपण रोप बनवून देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण रोप कशा पद्धतीनं बनवणार आहोत, कशाने, हे मी नक्की तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगेन. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता भरपूर शेतकऱ्यांना आपण शेड्यूल पण देणार आहोत. जे आपल्या जवळचे जे ह्या प्लॉटमध्ये येऊन गेलेले होते त्यांना आपलं शेड्यूल पाहिजे, तर आपण त्यांना शेड्यूल देणार आहोत, त्यांना त्यांच्या प्लॉटचे पण व्हिजिट करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या टायमरमध्ये भरपूर असा आपण बदल करणार आहोत. आणि आता ह्या प्लॉटमध्ये आता हे सगळं बाजूला काढून आपण आता इथं काय करणार आहोत, काय नाही, हे तुम्हाला मी नक्कीच या येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. कारण अजून आपल्याजवळ 2.5 महिने आहेत. या 2.5 महिन्यामध्ये आपले मिनिमम 3-3.5 लाख रुपये ह्या 1 एकर 5 गुंठ्यामध्ये व्हायला पाहिजे. तर त्या हिशोबानं आपण काम करणार आहोत. तर बघूया आपण आता ह्या 1-2 दिवसामध्ये व्हिडिओ टाकूनच देईन मी की माझं फिक्स नियोजन काय झालं इथं आणि मी काय करणार आहे, जेणेकरून आपल्याला कमी जागेमध्ये चांगला चांगला प्रॉफिट आणि चांगला चांगला रेट भेटायला पाहिजे. अशाच पद्धतीने आपण ह्याच्यात कोणती ना कोणती अशी लागवड करणार आहोत जे भरपूर असा पैसा देऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना आपला राम राम आणि सगळे शेतकरी आपल्या प्लॉटची काळजी घेत चला.